अलीकडे. हाय, हॅलो, नमस्कार, welcome to my new blog. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आम्ही सगळ्यांनी मेकअप सेटअप केलेला आहे आणि आम्ही चाललो आता पंढरपूरला. कुणाच्या गळ्यात अटकलाय?
तू.
शाडा. ते बघा, नवरदेव तयार झालेला आहे आणि आम्ही त्याला मुलगी बघायला चाललेलो आहे. आणि असंच असंच व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि पंढरपूरची मुलगी आहे, आम्हाला कॉल आलेला, तर मला सून येणार आहे, त्याला बायको येणार आहे. आणि बघा तुम्ही, माझ्या ह्या मुलाला मुलगी बघायला चाललो. तर असंच
फालतूगिरी करायला असं नवी नाही ते.
असं शांत राहायचं हा, शांत राहायचं. वहिनी करायची तुला, तुला वहिनी करायची ना रे? तुला. तर असं ब्लॉग कंटिन्यू करा. मुलगी कशी, मुलगी बघायचा कार्यक्रम कसा होतोय, असंच कंटिन्यू करा, कुठेही जाऊ नका. आणि सगळी फॅमिली दाखवा आपली. ही त्याचा बारका भाऊ, याला भाऊजाई, याला भाऊजाई,
उरका ना.
याला सून येणार आहे.
यांना सून येणार आहे.
वाजले किती? 12 वाजले.
सून येणार आहे. पोरगी बघायला चाललो ना आपण याला.
नाही, माझा पोरगा अजून लग्नाला नाही आला.
अरे त्या पोरगी बघायला चाललोत ना आपण. मी सांगितलंय, खोटं बोलत आहे ते, सरप्राईज आहे त्याच्यासाठी.
शिकवतोय पोरगा माझा अजून. शिकू दे, त्याच्या पायावर त्याला उभा राहून दे.
आता हात उभा आहे काय ती?
पाया तर उभा आहे हो, काय कशा उभा आहे? नाही नाही, मी काय म्हणते, तू काय असली फालतूगिरी करायची असते तर मी येणार नाही. मग आता पोरगी बघायलाच लागणार.
त्याला कमावता होऊन दे, त्याच्या लग्नाला अजून 10-12 वर्ष टाइम.
काय सांगताय तर मी म्हातारी होईल, मला हाताखाली सून पाहिजे, मला काय सांगायचं नाही. पोरगी बघायची आणि पटली की करून टाकायचं.
लाख दीड लाख रुपये महिना ते मला आणून देत नाही तोपर्यंत त्याचं लग्न करणार नाही.
ह्यो तो आताच म्हणतोय मला काय फरक नाही पडत. लाख दीड लाख रुपये महिना हवेतच उडून बाप मग तुझा.
पोराच्या जेव्हा बाप उडणारच ना.
मग लांडी शर्ट घालून.
पोरगा कमवा लागल्यानंतर माझा छाताडा असं होणार.
कसं होणार तो, कसं होणार तो?
असं.
बापाचं छातर कसं होणार?
तू इथं बस, नको नकर करू, जागा नाही गाडीत आमच्या.
तर मंडळी, असंच व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पुढे जातो काय करतो नक्कीच बघा.
तुझ्या भानवशीला कॉल करा.
पोरगी पोरगी बघायचं. माझा नवऱ्याला येड लागलं, ते म्हणते पूजा भानुशाला भेटायला जायचं. माझा नवरा लय मोठा फॅन आहे.
पूजा.
फॅन गरमीचे दिवस चालू आहेत तर तिच्या फॅनाचा बंगवायचा, करा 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 फॅन. चला, कंटिन्यू कंटिन्यू. भानवशे भानवशे. बेल्ट बिल्ट लाव, पॅन्ट खाली गळती, बुदू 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 बुदू. थांब, कळलं.
बोलला झाला बाय.
काय आम्ही आता निघलेलो होतो, पक्का फाईट मुंगा फाईट निघलेलो होतो.
तू कुठे निघाली?
लयच भारी फुलं येतं, पण आता काय उपयोग आहे? मला असे फुलं रोज लय आवडते. तिथं मला पूजाला फुलं नसते तिथं.
लागतंय की. अगं नाही ग, काय?
किती भारी आहे फूल.
डोक्यावर पडलेली ती.
डोक्यावर पडलेली आहे.
तू.
काय करायला लागली?
आम्हाला येणंच लागलंय. हो, स्टॉप कर गाडीत बस. बापासारखं गाणं घाल, गाणं घाले आवडत असं. बघितलं का? असा उलटा टांगू टांगू मारीन त्याला मी इकडं.
तू गप ना हो, काय कर.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
अरे, म्हणावं लागतं. माय बापा विठ्ठला.
कास तर खाली की काय व्हिडिओ.
नाही, ओके मध्ये चला. इथं मरणाचा वार भसा भसा वार जातोय.
बघा, आम्ही आलेलो आहे पंढरपूरला. पूर्ण फॅमिली घेऊन आलो, पूर्ण पूर्ण फॅमिली घेऊन आलोय, पूर्ण फॅमिली बायकोला घेऊन आलो पंढरपूरला चंद्रभागेला. इकडे बघा.
तर खूप दिवसानंतर मी गेले पंढरपूरमध्ये. खूप गर्दी होती, भरपूर गर्दी होती, कारण की काय कार्तिकी पौर्णिमा होती, त्याच्यामुळे गर्दी जास्त होती. आम्ही काय जास्त लाईनीत उभा नाही राहिलो, कारण भरपूर वेळ जाईल म्हणून आम्ही पायरीचं दर्शन वगैरे केलं. चंद्रभागेमध्ये आंघोळ म्हणजे थोडंसं पाणी वगैरे शिंपडून घेतलं अंगावर, हातपाय तोंड धुतले का आंघोळच करायला पाहिजे, पण आंघोळ नव्हती की की नाही केली, कारण की कपडेच नव्हते नेले आम्ही. आणि भरपूर गर्दी होती, म्हणजे प्रमाणाच्या बाहेर गर्दी होती. ते आमच्या आहो बोलले पायरीचं दर्शन घेऊन वापस जाऊया, पोरं वगैरे होते संघ, उपवास होता, ते बोलले तर नको जास्त, म्हणजे कधीतरी दर्शन करायला येऊया मोकळा वेळ असेल तर. भरपूर दिवसानंतर आणि आम्ही फर्स्ट टाईम आलेलो तेव्हा आमची चोरी झालेली, कारण की मी फर्स्ट टाईम पंढरपूरला आलते तेव्हा माझ्या जवळजवळ एक 70-80 हजाराची चोरी झालेली. माझा मोबाईल, माझ्या बहिणीचा मोबाईल, पुन्हा बॅगेमधले पैसे, भरपूर पैसे गेलेले आणि मोबाईल चोरीला गेलेले. फर्स्ट टाईम पंढरपूर माझं, म्हणजे पंढरपूरला जायचं म्हणलं की माझी आठवणच येते चोरीची, कारण की नवीनच माझा मोबाईल चोरीला गेलेला आणि भरपूर दिवसानंतर पंढरपूरला आले. आणि कधीच गेलं ना तर असं मोबाईल वगैरे गाडीत ठेवायचे नाही आणि बाहेर पडताना कधीच कुणाला बोलायचं नाही आम्ही मोबाईल मोबाईल गाडीत ठेवला का, गाडीत ठेवला का, कारण की आजूबाजूला लोक असतात, ऐकतात, ती ध्यानात ठेवतात आणि आपण पुढं आलो की ती गाडी फोडून आपला सगळा नायनाट करून टाकतात. कारण की मला पक्का अनुभव आलेला आहे पंढरपूरमध्ये.
कारण की आम्ही गाडीतून उतरताना बोललेलो की पंढरपूरमध्ये मोबाईल नका उतरू, मोबाईल नका घेऊ, मोबाईल नका घेऊ, अलाउड नाही आहे. बॅग पर्स वगैरे आम्ही सगळं गाडीतच ठेवलेलं आणि ते कुणीतरी ऐकलं. आम्ही आल्यानंतर ना मग आमची गाडी वगैरे फोडली मग पंढरपूरमध्ये आणि मग आम्ही ना सगळं चोरीला गेलं आमचं. खूप पस्तावत होतो चांगला. अख्खा दिवस आमचा पंढरपूर पोलीस स्टेशनला गेलेला. आता आम्ही दर्शन करून निघलो घरी. पंढरीची यात्रा. ऊसच खायला आणत नाही तर इथं असून. हा ना, तू खायचा का ऊस? काय पण करा बाबा, काय पण करा.
पण आपल्याला खायला पोट भरलं पाहिजे.
आरू वैतागला बसून बसून. आरो यारो आरू बाई लागली. मला येईल चूक. अयो. तोंडात.